नमस्कार, मी लतिका. आज आपण बनवूया ratalyache wafers. त्यासाठी बघा मोठ्या आकाराचं एक रताळे घेतलं होतं आणि त्याचे असे 3 तुकडे करून घेतलेले, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि पुसून घेतलेलं आहे. त्याची आपल्याला वरची साल वगैरे काढायची काहीच गरज नाही आहे आणि आपण ह्यांना बनवणार आहे. तर जास्त आपल्याला जाड करायचे नाही आहेत. तर तुम्हाला अशा पद्धतीचं बघा हे मस्त आहे बघा, असं ठेवायला पण आहे. आणि जर तुम्हाला बटाटा वगैरे जर करायचं असेल, आपल्या हाताला लागायची भीती असेल तर त्याला असं खाऊनसुद्धा तुम्ही करू शकता. ह्याला असं हे बटन आहे बघा, लहान मोठं अशा पद्धतीत हे करू शकता आपण असं सुद्धा. खूप छान आहे. तुम्हाला ही जर घ्यायची असेल ना तर ह्याच्याखाली रेसिपीखाली तुम्हाला लिंक भेटेल. तर आता आपण बनवून घेऊया. बघा अशा पद्धतीमध्ये करून घ्यायचे, एवढे पातळ करायचे बघा, जास्त जाड असे करायचे नाहीत आणि एकदम करून ठेवायचे नाहीत, थोडे थोडे करायचे. तेल बघा गरम झालेलं आहे आणि गॅस आहे मीडियम. आपल्याला हे फास्ट गॅसवर करायचं नाही आहे, मीडियम गॅसवरच करायचं. आता आपण सोडून घेऊया. एकदम तेल कडक गरम झालं का नाही की गॅस करायचा मीडियम. आणि जेवढे आपल्या कढईत बसेल ना तेवढेच टाकून घ्यायचे. आपल्या कसे बटाट्यांच्या वेफर्सला कसं पटदिशी होतं, ह्यांना काय लगेच आपल्याला पटपट होत नाही, त्यासाठी काय करायचं थोडा वेळ लागतो. आता हे किती बुडबुडे आले आहेत बघा. आता हलक्याशा बुडबुड्या कमी झाल्या का नाही की पलटी करायचं. बघा हलक्याशा बुडबुड्या कमी झाल्या का नाही की पलटी करायचं. फास्ट गॅसवर जर केल्या का नाही तर ही लगेच करपल्या जातात, त्यासाठी फास्ट गॅसवर करायचं नाहीत. तेल गरम झालं का नाही की मीडियम गॅसवर करायचं आहे. तर हे आपण पहिल्या स्टार्टला टाकलेलं बघा, एकदम हे असं झालेलं आहे. आणि जेव्हा ही आता कसं आपल्याला बटाट्याचे वेफर्स वगैरे तळाले की कळतं, ह्यांचा थोडासा फेस असा एकदम कमी होतो, मग आपण समजायचं की हे आपले वेफर्स चांगले तळलेले आहेत. तर ते काढून घेते बघा, मस्त असे झालेत बघा वेफर्स. बघा मी चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत. चाळणीत तुम्ही खाली टिश्यू पेपर टाकला तरी चालेल. हे साधारणशे असे तेलकट होतात. आणि आपण जे पहिले स्टार्टला टाकले होते ना, हे बघा हे असे थोडेसे लाल होतात. जसे आपले बटाट्याचे कसे एकदम सफेद सफेद दिसतात तसे नाही दिसत, हे थोडेसे लालसर होतात, पण एकदम कडक असे बघा कुरकुरीत आणि थोडेसे तेलकट होतात. तेलकट व्हायसाठी मग काय करायचं माहिती आहे, खाली टिश्यू पेपर टाका आणि त्याच्यावर जरी तुम्ही हे टाकलं तरी चालेल. तर आपण जे पहिले तळले होते ना तर ते अशाच पद्धतीनं बघा झालेले आहेत, मस्त होतात. पण ह्याला पहिलं सांगते, तेल कडक गरम झालं का नाही की गॅस मीडियम करून मीडियम गॅसवरच तळून घ्यायचं. जसं की आपला फेस येतो, फेस थोडासा कमी झाला की असं हलवत राहायचं. लय वेळ जर ठेवलं की नाही तुम्ही तर मग असं बघा हे अर्धी साईड आपली पिवळसर दिसते आणि अर्धी लाल झाली, पण हे पण एकदम कडक बघा कुरकुरीत एकदम होतात असे. आणि हेच खायला कसे जरा थोडेसे गोडसर राहतात. तर आता आपण बाकीचे बनवून घेऊया. तळून झाल्यात बघा, मी 2 रताळ्याचे केलेले आहेत, खूप छान होतात. पण आता मी तुम्हाला यातलं दाखवते क्लिअर, म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल, तुम्ही केलं तर परत समजेल तुम्हाला. तर हे मी एकदम 2-3 एकदम पातळ केले होते बघा, हे टाकले का नाही तेलात, जरी मीडियम गॅस असेल तरी पण असे करपतात बघा अशा पद्धतीत. ह्याला थोडंसं टाकलं का नाही एक मिनटानंतर लगेच हलवायचं आणि हलवलं की एकदम मस्त होतात. म्हणजे बघा आता हे कुरकुरीत एकदम छान असे होतात, एकदम कडक असे होतात आणि चवीला पण छान लागतात, गोडसर लागतात. पण हे थोडेसे तेलकट होतात करता पहिलेच अगोदर आपण सांगितलेलं क्लिअर आपलं असतं. खाली एक टिश्यू पेपर टाका आणि त्याच्यावर हे तुम्ही टाका, म्हणजे जेवढं पण थोडंसं तेलात आपण एका एक असलं की असे वाकडं तिकडं जर असले की एकात एक असले की नाही की ह्याचं तेल ह्याच्यावर उतरतं ना. तर बघा काय काय कोरडे कोरडे एकदम आहेत आणि काय काय थोडे थोडे तेलकट आहेत. तर अशा पद्धतीत होतं. नाही तर काय करा, बारीक खिसणीनं रताळा खिसून खिस जरी बनवला तरी पण तुम्ही चालवू शकता असं wafers. पण तेल गरम झालं की नाही की गॅस एकदम मीडियम करून मीडियम गॅसवर करा. एकदम जर पातळ एकदम कागदासारखे पातळ जर केले का नाही तर बघा हे असे ह्या साईडला थोडंसं पातळ आहे आणि ह्या साईडला थोडंसं बघा जाड दिसते. हे बघा हे पातळ आणि हे थोडंसं जाड असं. तर मग टाकलं की लगेच करपतं. मग आता हे आपल्याला काढस्तवर तर पूर्ण लाल होतं आणि एकदम पण लाल भडक करू नका, कारण की कधी पण कुठली पण गोष्ट आपण जेव्हा तळते ना तर बाहेर काढल्यावर पण गरम असते ना, तर मग ती जास्त लाल दिसली जाते. तर अशा पद्धतीत बघा मी करून घेतलेले आहेत, खूप छान होतात आणि गोड होतात एकदम, गोडसर असतात ना तर गोड होतात. वाडगं घेतलेलं आहेत आपण, हे वाडग्यामध्ये काढून घेऊया. हे बघा एकदम कडक कुरकुरीत असे होतात. आता ह्याच्यावर काय करायचं माहिती आहे का, मीठ टाकायचं आणि मिरची पावडर, ही उपवासासाठी मिरची पावडर आहे, नुसती मिरची पावडर आहे. आणि त्याला काय करू आपण, चांगलं मिक्स करून घेऊया. हे बघा मस्त असे बघा मिक्स करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने बघा मी wafers बनवून दाखवलेले आहेत. तुम्ही जर उपवासाला बनवले तरी पण चालू शकतात, नाहीतर खीस करून जरी तुम्ही तळून काढला ना पण एकदम पातळ करायला लागेल. जाड जर खीस असेल ना तर मग ते काढल्यानंतर एक 5-10 मिनिटांना मग तो सॉफ्ट होईल. तर अशा पद्धतीत तुम्ही wafers जरूर बनवा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.